अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे शेतमालाचे चोरीवर अंकुश लावण्याच्या संबंधाने दाखल गुन्ह्यातील मुद्देमाल व आरोपींना अटक करण्याचे पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांचे आदेश असताना सहा मे रोजी परतवाडा पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आरोपी दुर्गेश रामेश्वर मंडले, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार गडंकी, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती, नितेश राजू शेजव, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार नारायणपूर, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती, अजय अमरचंद पनईवाले, वय वर्ष बावीस, राहणार खिरणी बगीचा, परतवाडा, तालुका अचलपूर, अजय उर्फ गन्नू भोला अहिर, वय वर्ष एकोणीस, राहणार आझादनगर, लालपूल, परतवाडा, तालुका अचलपूर यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपींनी तेवीस एप्रिल रोजी नारायणपूर शेत शिवारातून वीस कट्टे हरभरा किंमत अंदाजे अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा माल चोरी केल्याचे कबूल केले. आरोपितांच्या ताब्यातून वीस कट्टे हरभरा किंमत अठ्ठेचाळीस हजार, गुन्ह्यात वापरलेली चारचाकी गाडी टाटा एस, बजाज पल्सर एकशे पन्नास काळ्या रंगाची लालपट्टा असलेली किंमत एकूण ऐंशी हजार रुपये असा एकूण चार लाख अठ्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई अविनाश बारगळ, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, उपविभागीय अधिकारी अचलपूर अतुलकुमार वनगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार संदीप चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक मनोज कदम, सुधीर, मनीष, उमेश, police constable Jitesh, police constable Ghanshyam यांनी केली आहे. पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.